शेती मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या निधीचे वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR प्रसिद्ध झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, दिनांक 30 जुलै 2025 रोजी हा GR Maharashtra शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर सदर ही शासनाची योजना यामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील महिलांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर सदर योजनेअंतर्गत 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला ही रक्कम देण्यात येते. तर 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी अंतर्गत उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतक्या निधीपात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात ही रक्कम अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार जुलैचा हप्ता येणार आहे. 2,984 कोटी रुपये त्यासाठी शासन अदा करत आहे. तर अशा प्रकारचा हा GR आता शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर जुलैचा हप्ता लवकरच बँक खात्यामध्ये सर्वांच्या जमा होणार आहे. तर शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपण इथे बघू शकता, हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा GR प्रसिद्ध झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.